और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कोणत्याही प्रकारचा वैद्यकीय परवाना नसताना श्रीकृष्ण कुमावत या कथित बोगस डॉक्टरने साई क्लिनिक नावाचा खाजगी दवाखाना उघडून वैद्यकीय व्यवसाय केला असल्याचं उघडकीस आलंय. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात कुमावत विरोधात गुन्हा दाखल झाला होता. त्याला अटक करण्यात आली आहे. उल्हासनगर कॅम्प चार येथील एस एस टी महाविद्यालयाजवळ असलेल्या साई क्लिनिक या खाजगी दवाखान्यात श्रीकृष्ण कुमावत हा बोगस डॉक्टर दोन हजार अठरा पासून वैद्यकीय व्यवसाय करत होता. त्याच्याकडे कोणत्याही प्रकारचा वैद्यकीय परवाना नसल्याचा आरोप फिर्यादी डॉक्टर राकेश गाजरे यांनी केलाय. या संदर्भात त्यांनी वेळोवेळी आरोग्य विभाग, कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्याकडे तक्रारी केल्यात. त्या अनुषंगाने फेब्रुवारी महिन्यात कुमावत विरोधात विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या कारवाईनंतरही त्यांच्यामध्ये सुधारणा झाली नाही. डॉक्टर राकेश गाजरे यांनी कुमावत हा रुग्णांना इंजेक्शन देत असल्याचं तसेच तपासात असल्याचं व्हिडिओ विठ्ठलवाडी पोलिसांना सादर केले. त्यामुळे पुन्हा एकदा कुमावतवर गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यात दहा वर्षांपेक्षा अधिकची शिक्षा असल्यानं विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रहार गोडसे यांनी कुमावत याला अटक करत न्यायालयात हजर केलं.
नमस्कार. विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनमध्ये अ, संबंधित डॉक्टरवरती अ, बोगस डॉक्टर संदर्भाने कारवाई करण्यात आलेली आहे. या अगोदरही संबंधितावरती एक गुन्हा दाखल होता आणि पुन्हा मान्य न्यायालयाच्या आदेशाने अ, संबंधित डॉक्टरवर दुसरा गुन्हा दाखल झाला होता. तर त्यात आपण त्यामध्ये अ, यांना अटक करून मान्य न्यायालयासमोर त्यांना हजर केल्यानंतर दिनांक आठ ऑगस्टपर्यंत त्यांना पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे. Crime P I Chandrahar Godse जे आहेत यामध्ये अधिक तपास करत आहेत.
न्यायालयाने त्याला दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.